अनिक नका काही गबाळाचे वरी, तेथे आहे थोरी नागवन. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग संतश्रेष्ठ जगद्वंदनीय श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा नामाचं महात्म्य सांगणारा आपण चिंतनासाठी अभंग निवडलेला आहे. विठ्ठला विठ्ठला. पुढच्या चारही पाचही चरणामध्ये त्या जगद्गुरु तुकोबारायांनी विवेचन केलेलं आहे. अभंगावरती थोडंसं काही चिंतन मांडण्या अगोदर सद्गुरू बाळूमामांच्या भंडारा यात्रा उत्सव या निमित्ताने हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. या सप्ताहातील आजची पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा समस्त ग्रामस्थ मंडळ.